श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ मकर संक्रांत स्पेशल असणार आहे. तर आता डिसेंबर महिना संपलेला आहे, म्हणजे या वर्षाचा एंड आता होणार आहे. हे वर्ष आपलं संपणार आहे. सगळ्यांचं आशा आहे की सगळ्यांचं वर्ष खूप छान आनंदात आणि समाधानात गेलेलं असेल आणि येणारं वर्षसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, समाधान, ऐश्वर, सुख, समृद्धी सगळं काही आणो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती संबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. अगदी तारखेपासून, मुहूर्तांपासून, शुभमुहूर्तापासून, दान काय करायचं, कुठला रंग आहे किंवा मकर संक्रांती कशावरती बसलेली आहे, वाहन काय आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल, मुहूर्तसुद्धा माहिती होईल. आणि मकर संक्रांत हा नवीन वर्षात येणारा सगळ्यात मोठा आणि पहिला सण आहे आणि हा सगळ्या आपल्या भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये अगदी उत्साहाने आणि आनंदाने मकर संक्रांत साजरा केला जातो. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशीच तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे वाक्य लहान आणि मोठ्यांच्या तोंडीसुद्धा असतं. तर याची संपूर्ण माहिती, तिळगुळ आपण का खावं मकर संक्रांतीच्या दिवशी, तर याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारची धार्मिक माहिती, स्वामी समर्थांसंबंधीची संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवर तुम्हाला मिळत जाईल. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, जेणेकरून त्यांनासुद्धा मकर संक्रांती संबंधीची संपूर्ण माहिती म्हणजे समजेल. विशेषतः स्त्रियांना रंग कुठला आहे किंवा कुठला आपण रंग घालायचा आहे, नेसायचा आहे, कुठला नाही याची उत्सुकता असते, तर याची सुद्धा माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि तेव्हाच मग मकर संक्रांत साजरी केली जाते. तर हा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते आणि सनातन धर्मामध्ये सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये सुद्धा स्नान करतात. त्यासोबतच या दिवशी पूजा, दान आणि जपाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते आणि यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो असं सुद्धा मानलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण मकर संक्रांत कधी आहे आणि शुभ मुहूर्त पाहून घेऊया, जेणेकरून आपल्याला पूजा करणं म्हणजे सोपं जाईल. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत ही सुरू होणार आहे. म्हणजेच सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि मग त्यानंतर सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर मग आपण मकर संक्रांत साजरी करत असतो. तर या वर्षीची मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 रोजी साजरी होणार आहे. तर याचा शुभ मुहूर्त तर 15 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 पर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. या काळामध्ये तुम्ही पूजा, जप, तपश्चर्या आणि दान या गोष्टी केल्या तर याचं चांगलं फळ आपल्याला सूर्यदेव देणार आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला वेगळे काही कर्म करायचे असतील, वेगळे काही दानाची कार्य करायचे असतील किंवा सूर्यदेवांची सुद्धा तुम्हाला काही पूजा अर्चा करायची असेल तर महापुण्य काळ हा सकाळी 7:15 ते सकाळी 9 या काळात तुम्ही सूर्याची म्हणजे पूजा करू शकता आणि त्यासोबतच दानधर्मसुद्धा करू शकता. आणि दान जर आपण केलं या काळामध्ये तर सूर्यदेवाची आपल्यावरती कृपा राहणार आहे. तर या दिवशी सकाळी सर्वप्रथम उठून घराची छान स्वच्छता करून घ्यावी. त्यानंतर आपल्या पाण्यात गंगाजल टाकून छान स्नान करून घ्यावं, कारण आपल्या घरामध्ये देव्हाऱ्याच्या जवळपास गंगाजल हे असतं, तेच टाकून आपण स्नान करावं, कारण प्रत्येकालाच पवित्र नदीत स्नान करणं जमणार नाही, प्रत्येकाच्या घराजवळ नदी नाही आहे. कारण या दिवशी गंगा स्नान करण्याला खूप सारं महत्त्व असतं. यामुळे आपले सगळे पापे धुतले जातात आणि सूर्यदेवांची आपल्यावरती कृपा होते. सूर्यदेवांना अर्घ दिल्यानंतर त्यांची कृपा आपल्यावरती होते असा समज आहे. आणि त्यामुळे मग आपण नदी स्नान करायला जमलं नाही तर पाण्यात आपल्या रोजच्या गंगाजल टाकून स्नान करू शकतो. त्यानंतर मग आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यासोबतच आपल्याला उंधळीत तीळ घेऊन ते वाहत्या प्रवाहात सोडायचे आहेत. त्यानंतर सूर्यदेवाची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. पूजेच्या वेळी सूर्यचालिसाचे सुद्धा आपण पठण करू शकता. आणि शेवटी आपल्याला सूर्यदेवांना नैवेद्य अर्पण करून जीवनामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आवर्जून आपल्याला या दिवशी आणि या महापुण्य काळामध्ये दान करायचं आहे. याचा सुद्धा आपल्या आयुष्यावरती छान असा परिणाम होत असतो दानधर्माचा. प्रत्येक जेवढे आपण दान करू तेवढी लक्ष्मी आपल्याजवळ येत असते. तर आता आपण पाहूयात की संक्रांतीचं वाहन कुठलं आहे. तर म्हणजे संक्रांतीचं या वर्षीचं वाहन असणार आहे घोडा. म्हणजे या वर्षी संक्रांत घोड्यावर बसून येईल. आणि संक्रांतीचं उपवाहन हे सिंहीण आहे आणि उपवाहन सिंह असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचा पराक्रम वाढणार आहे. इतर देशांचे संबंध दृढ सुद्धा होणार आहेत. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहणार आहे. अन्नधान्य आपल्या देशामध्ये वाढणार आहे. महागाई सुद्धा नियंत्रणात राहणार आहे. वस्तूंच्या किमती सुद्धा सामान्य राहणार आहे. तर या मकर संक्रांतीला तीळ संक्रांती असं सुद्धा म्हटलं जातं. सनातन धर्मामध्ये या संक्रांतीच्या दिवसाचं विशेष महत्त्व असतं आणि या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि देवाची देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणांच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली असे मानले जाते. उत्तरायण झालेल्या सूर्यामध्ये जर आपला मृत्यू झाला तर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढत असते आणि या दिवसापासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथांमध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी मकर संक्रांतीशिवाय दुसरा कुठलाही मुहूर्त चांगला नाही, कारण मकर संक्रांत हा खूप शुभ असा मुहूर्त आहे. तर आपल्याला या दिवशी दान कुठल्या गोष्टी करायच्या हे आपण पाहूयात. तर तीळ, गूळ आणि कपडे या गोष्टी आपण या दिवशी दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव आपला कमी होणार आहे. त्याचबरोबर गरीब आणि असहाय्य लोकांना जर आपण उबदार कपडे दान केले तर आपल्याला या वेळेस पुण्य मिळत असते. त्याचबरोबर या महिन्यात आपण लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे नक्कीच परिधान करू शकता. दर रविवारी आपल्याला या महिन्यामध्ये संक्रांतीच्या तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण जर आपण केलं तर आपलं पद आणि मान वाढतो आणि शरीरात सुद्धा सकारात्मक शक्तीचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तीचा सुद्धा विकास होत असतो. तर हे झालं आपलं मुहूर्त, दानधर्म काय करायचं, पूजा कशी करायची अशाविषयी माहिती. त्याचबरोबर सुगड वगैरे कसं पूजायचं हे बऱ्याचशा स्त्रियांना माहिती नसेल, पण यूट्यूबवरती त्याचे बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की सुगड वगैरे कसं पूजायचं आहे किंवा कशी आपल्याला संक्रांतीच्या पूजेची तयारी करायची आहे. यानंतर आपण संक्रांत कशावरती बसून आलेली आहे, संक्रांतीचा रंग कोणता आहे परिधान केलेला, याची थोडक्यात माहिती पाहूयात. तर मंडळी, यावर्षी संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंहीण हे आहे आणि संक्रांती ही घोड्यावरती बसून आलेली आहे. त्याचबरोबर तिने काळ्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली आहेत आणि तिने कपाळाला हळदीचा टिळा लावलेला आहे. त्याचबरोबर तिने हातात सुगंधासाठी दुर्वा घेतलेल्या आहेत आणि हातामध्ये भालासुद्धा घेतलेला आहे. संक्रांत ही वयाने वृद्ध आहे. त्याचबरोबर संक्रांत ही जातीने ब्राह्मण असून भक्ती भक्षण करत आहे. त्याचबरोबर तिने सोन्याची आभूषणे सुद्धा परिधान केलेली आहेत. वार नाव गोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्येकडे पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होतील आणि ज्या प्रदेशामधून संक्रांत आलेली आहे आणि जाणार आहे, जिकडे पाहत आहे त्या प्रदेशामध्ये सुख, शांती, समृद्धी येणार आहे, ऐश्वर ते तेथील लोकांना लाभणार आहे.
तर मंडळी, संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ का खाल्ला जातो? तर संक्रांत सुरू झाली की थंडी वाढण्यास, जास्त प्रमाणात थंडी वाढण्यास सुरुवात होते आणि आपल्या शरीराला उबेची गरज असते आणि तीळ हा उष्ण असल्यामुळे आणि गूळ हा थंड असल्यामुळे आपल्या शरीरातील तीळ आणि गूळ आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर आपल्या शरीराचा जो समतोल आहे उष्णतेचा तो व्यवस्थित असा राखला जातो आणि त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याचा म्हणजे खाण्याची ही प्रथा पडलेली आहे की तीळ आणि गूळ आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप लाभदायक असतात. यामुळे आपले हाडेसुद्धा मजबूत होतात. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.